दिवाळीत लक्ष्मीपूजनाला लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे battashe. आणि हे battashe सर्रास आपण मार्केटमधून विकत आणतो आणि ते इतक्या घाण प्रकारे बनवलेले असतात ना, आणि तेच आपण प्रसाद म्हणून पूजेसाठी वापरतो. तर हेच battashe घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये कसे बनवायचे चला बघूया. आधी तर ताटामध्ये पिठी साखर स्प्रेड करून घ्यायची, पॅनमध्ये एक वाटी साखर घालायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या वाटीपेक्षा कमी पाणी घालायचं. सतत हलवत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा. आधीमध्ये वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि या पाकाचे दोन तीन थेंब पाण्यामध्ये टाकून बघत राहायचं. जर याची गोळी बनली ना तर हा पाक तयार झालाय. मग याच्यामध्ये दोन चमचे दूध घालायचं आणि हा पाक आपल्याला मिक्स करून घ्यायचा आणि वाटीमध्ये पुन्हा एकदा चेक करून बघायचं. याची गोळी तयार व्हायला लागली की लगेचच गॅस बंद करायचा आणि साखर स्प्रेड केलेल्या ताटामध्ये चमच्याने हा पाक अशा प्रकारे पसरवून घ्यायचा. आता याला गार करून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटांमध्ये हे battashe सेट होतात आणि मग अशा प्रकारे काढून घ्यायचं. महालक्ष्मी पूजेसाठी आपल्या घरच्या घरी battashe तयार आहेत. नक्की ट्राय करा.